महाराज तुम्ही नाराज असल्याच्या चर्चा चालू होत्या, प्रचाराला तुम्ही कुठं दिसला नाही, त्यामुळे सातारकरांच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या.
महाराज साताऱ्यात साताऱ्यात साताऱ्यात
नेमकी नाराजी होती का तुमची?
नाराज कसं झालं? एकाच बाबतीत नाराज होती. माझी पण इच्छा होती फॉर्म भरायचा, माझा राहिला नाही.
महाराज, कार्यकर्त्यांमध्ये काही झालं की काही जण इच्छुक बरेचसे होते आपल्यामध्ये, पण इच्छुकांनी पण बंडखोरी केलेली आहे, त्याबाबत काय?
महाराज साताऱ्यात कसे
कसं आहे की आता जागा मोजक्या आहेत आणि इच्छुक असणं म्हणजे स्वाभाविक आहे, म्हणजे इच्छा प्रत्येकाची इच्छा असणार. आता ज्यांना मिळाली नाही त्यांनी काय निर्णय घेतलाय तर त्यांचं वैयक्तिक प्रश्न आहे. पण अं, विकास कामांकडे बघून लोक मतदान करतात.
महाराज साहेब, महाविकास आघाडीचं आव्हान होतं तुम्हाला म्हणजे भाजपला साताऱ्यात, तर काय वाटतं वातावरण तुम्हाला भाजप अं, कशा पद्धतीने किती अं,
सांगितलं ना, लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करतात.
महाविकास आघाडीचं आव्हान वाटलं का तुम्हाला या पंधरा दिवसात? काय आव्हान वाटलं का महाविकास आघाडीचं काय?
का कसं आहे, लोक बरेच इच्छुक असतात आणि इच्छा असणं काही असणं काय गैर नाही, पण लोक विकास कामांकडे बघून मतदान करतात.